संगमनेर विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होत असून संगमनेरमधून सलग आठ वेळा आमदार राहिलेले लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार अमोलभाऊ खताळ हे विरोधी उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांचा सध्या प्रचार दौरा सुरू असून त्यांनी तळेगाव, निमोण, समनापूर गटात दौरा केला असून त्यांचा त्यांना मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी समनापूर गटातील निमोण, पळसखेडे, पिंपळे, पारेगाव बुद्रुक, पारेगाव खुर्द, चिंचोली गुरव, देवकवटे, काकडवाडी आदी गावांमध्ये त्यांनी दौरा केला. यावेळी त्यांनी मतदारांशी संवाद साधला व तेथील अडचणी जाणून घेतल्या. येथील महिला भगिनी व युवकांचा त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं आहे. आज ते काकडवाडी या ठिकाणी आले असता त्यांनी प्रथमतः येथील जागृत देवस्थान महालक्ष्मी मातेचं मनोभावे दर्शन घेतलं व आशीर्वाद घेतला. त्यानंतर येथील गावातील लाडक्या बहिणींनी त्यांचं औक्षण करून त्यांना भावी आमदारकीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी काकडवाडी येथील युवक वर्ग, ज्येष्ठ मंडळी, महिला भगिनी मोठ्या संख्येनं त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होत्या. अमोलभाऊ खताळ यांना या विधानसभेला ऐंशी टक्क्याच्या आसपास लीड देऊ असे येथील सामाजिक कार्यकर्ते अर्जुनराव शिरसाट यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. यावेळी युवक वर्ग मोठ्या संख्येनं अमोलभाऊ खताळ यांच्या स्वागतासाठी हजर होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी! हर हर महादेव! हर हर
तुम्ही तुम्ही जा पुढे. नाही काय.
आता दोन मिनिटं ऐका ना, ऐका ना, एक काम करा फक्त. त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर सगळं काही कार्य व्यवस्थित चालू आहे, फक्त आम्हाला एक पंधरा दिवस पिण्यासाठी पाणी नाही. तुम्हाला काय प्रयत्न करता येईल तेवढं करा.
महिन्यापासून पिण्याला पाणी नाही, पाणीच नाही आता.
नाही नाही आम्हाला शेती, ऐका ना, शेती नाही महत्वाची. अकरा गावात जे पाणी पुरवठा योजना आहे.
ते उमेदवार, महायुतीचे उमेदवार अमोलभाऊ खताळ यांनी नुकतीच अ, धावती भेट दिलेली आहे. अ, त्यांना मोठ्या संख्येनं अ, प्रतिसाद या काकडवाडीमधून मिळाला आहे आणि महिला व लाडके बहिणी किंवा म पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अ, युवक कार्यकर्ते व तरुण वर्ग जास्त अ, अमोलभाऊ अ, खताळ यांच्या पाठीमाग खंबीरपणे उभे आहे आणि त्यांना जवळजवळ काकडवाडीमधून जास्त जवळजवळ ऐंशी ऐंशी टक्के लीड म्हणजे मतदान घडण्याची स्थिती आज वाटू राहिली मला आणि पडणार तर आहेच, मतदान होणार तर आहेच. हे आजच्या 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 अ, या ठिकाणी जवळजवळ तीनशे अ, महिला व पुरुष होते आणि जास्तीत जास्त मतदान करावं अमोल भाऊला आणि जास्त मताने निवडून द्यावं हीच माझी गोष्ट.
अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातील मुलाला महायुतीच्या वतीने शिवसेना पक्षाची उमेदवारी संगमनेर विधानसभेची मला मिळाली. येणाऱ्या वीस तारखेला संगमनेरमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची एक आपल्याला लढाई लढतोय आपण. त्यामध्ये तुमच्यासारख्या युवकांचा, लाडक्या बहिणींचा, शेतकरी कामगार बांधवांचा खूप मोठा सहभाग आहे. आपल्या या भागामध्ये मला प्रकर्षाने फिरताना असं जाणवलं का इथं पाण्याचा प्रश्न गंभीर स्वरूपाचा आहे. पाण्याचा आहे, रस्त्याचा आहे, आरोग्याचा आहे. हे गेल्या चाळीस वर्षापासून इथले लोकप्रतिनिधी जे होते त्यांना हा प्रश्न सोडवता आला नाही. माझी आपल्याला विनंती राहील, आपल्याकडे वेळ थोडा वेळेचा अभाव आहे, माझी विनंती राहील की येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणा चिन्हासमोरील बटन दाबून मला निवडून द्यायचंय. मला निवडून देताना मी हे तुम्हाला सांगतोय का उमेदवार हा अमोल खताळ नसून उद्या भविष्यात जो आमदार होणार आहे हा या संगमनेर तालुक्यातला प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता, स्वाभिमानी युवक, स्वाभिमानी लाडकी बहीण हे सगळे आमदार होणार आहेत. माझा भविष्यातील आपल्या भागातील पाणी प्रश्न सोडवण्याला माझं प्राधान्य राहील, आरोग्याच्या विषयाला प्राधान्य राहील, जे आज रस्त्याची परिस्थिती ग्रामीण भागात फिरताना जाणवती याबाबत सुद्धा माझं प्राधान्य राहील. येणारी निवडणूक जी आहे ही आपल्याला अतिशय सुप्तपणे, जे सांगायला हरकत नाही का अदृश्य हात संगमनेरात खूप मोठे माझ्या बरोबर आहे आणि जे अदृश्य हात आहेत का बरेचसे हात हे त्यांच्या बरोबरचेच आहेत. माझ्या समोरचा जो उमेदवार आहे त्याच्या बगल बच्चांना कंटाळून वैतागून गावागावातील काँग्रेसचे जबाबदार पदाधिकारी, पुढारी लोक ज्यांना म्हणू आपण, यांनी काही त्यांच्या कारखान्याचे दूध संघाचे कर्मचारी हे सुद्धा भगवतीच्या आशीर्वादाने आपल्या बरोबर आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजय आपला निश्चित झाला आहे आणि तुम्हाला कोणालाच माहित नसेल, परंतु मी आता महाराज बाबांना सांगितलं का ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्याच्या आधी मी एक मीटिंगसाठी निघालो होतो. मला अर्धा रस्त्यात फोन आल्यावर थोडा वेळ थांबलो आणि परत एकाचा फोन आला, कुठे आहे? तर मी म्हणलो अरे असं असं रस्त्याला इकडं. तर मला म्हणे तिथं जवळ देवीचं मंदिर आहे काकडवाडीचं, तिथं दर्शनाला जाऊन ये. मी देवीचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर संध्याकाळी आपली उमेदवारी सुद्धा जाहीर झाली. त्याच्यामुळे आपल्या बाबतीत आतापर्यंत सगळे शुभ संकेत मिळालेले. आपला जो अनुक्रम क्रमांक आहे हा सुद्धा एक आहे. आपल्या समोरील जो उमेदवार आहे यांचं मागच्या निवडणुकीचं एकोणावीसचं बघा, चौदाचं बघा, त्यापूर्वीचं यांच्या बॅलेट पेपरवरती बघा जुनं कोणाला सापडलं तर विजय उर्फ, पहिलं नाव विजय लावायचे आणि मग उर्फ करायचे, पण यावर्षी त्यांच्या बॅलेट पेपरवरचं विजय हे नावच गायब आहे. त्यामुळे नियतीला सुद्धा त्यांचा विजय मान्य नाही. फक्त तुमच्या लाडक्या भावासाठी, लाडक्या मुलासाठी तुम्ही येणारे आठ दिवस द्या. तुमच्या गावामध्ये दादागिरी दहशतीला अजिबात घाबरू नका. याचा बंदोबस्त करला विखे पाटील आणि ते खूप लांब आहे. पहिलं त्यांना अमोल खताळला इथं जे दादागिरी दहशत करतील त्यांना पहिला सामना अमोल खताळशी करावा लागेल.
आठ दिवस नाही, पाच वर्ष देऊ, पाच.
त्यानंतर नाही, आठ दिवस फक्त मला कशासाठी द्या तुम्ही? आठ दिवस तुम्ही प्रत्येक कुटुंबात जा, प्रत्येक घरात जा, त्यांना समजून सांगा. आता काही येतील, सांगतील का आम्ही तीन हजार देणार आहे, पण त्यावेळेस आपल्याला सांगता आलं पाहिजे आपल्या बहिणीला का ताई कर्नाटकमध्ये त्यांनी सांगितलं होतं का आम्ही पैसे चालू करू, महिना दोन महिने पैसे भेटले,
पण आमच्या लाडक्या बहिणीला आधी आले.
लाडक्या बहिणींना साडेसात आले, परत आता ते ते एकवीसशे होणार आहे.
ते पंधराशे बंद करायसाठी तिने लई डाव करेले.
आता काय झालं माहिती का, मी जसा फिरतोय, साकूर पठार भाग झाला, संगमनेर खुर्द आला, धांदरफळ गट झाला, अक्षरशः सर्व लाडक्या बहिणी म्हणजे इतकी मोठी, मी तर सांगतो ना तुम्हाला, तुम्ही जरी उद्या घरात सांगितलं ना मतदान करायचं नाही, तुमचं ऐकणार नाही, बहिणी ऐकणारच नाही. तेव्हा तुम्ही तो प्रयत्नही कोणी करू नये आणि जे करतील त्यांना त्याचा अनुभव येईल. येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाला आपलाच आहे. पुन्हा मी देवीच्या दर्शनाला येईल त्यावेळेस तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा.